जय शिवराय मित्रांनो, आजची ही 27चा दिवस खूप वाईट पद्धतीचं वातावरण आहे, त्यामुळे थोडं सतर्क राहा, अलर्ट राहा. खानदेशकरांनो, तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी सूर्यदर्शन जरी दिसत असलं तरी मध्यरात्रीपर्यंत अतिवृष्टीचा इशारा जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा जिल्हा सुद्धा आहे. छत्रपती संभाजीनगर सुद्धा मध्यरात्रीच्या वेळेला अनेक ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा आहे. नाशिक क्षेत्रात सुद्धा मोठ्या पावसाची नोंद होईल. अहिल्यानगर, बीड जिल्हा सुद्धा अनेक ठिकाणी आता सध्या चालू आहे. पण हा जो काही टफ एरिया बनलेला आहे, ज्याने 26च्या संध्याकाळी हिंगोली वगैरे भागांना धुमाकूळ घातलाय, तो आता तुमच्याकडे सरकतोय, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशकडे सरकतोय. या संदर्भात सविस्तर व्हिडिओ पण आपण दिलेला आहे, त्या व्हिडिओचं देखील पालन करा. मित्रांनो, परिस्थिती गंभीर आहे, त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहा. भीती नाहीये, सतर्कतेचा इशारा सांगतोय. आणि आपण राज्यातल्या जे काही भागामध्ये सोयाबीन वाचले आहे थोड्याफार प्रमाणात का होईना, त्या शेतकऱ्यांसाठी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जे काही खानदेश असेल, विदर्भ असेल, यांच्यासाठी उघडीप कशा पद्धतीने आहे, कोणाला किती दिवसाची संधी मिळते, हा सुद्धा व्हिडिओ आपल्या याच फेसबुक पेजवरती दिलेला आहे. ज्यांनी कोणी फॉलो केले त्यांनी तो पाहिला आहे, तुम्ही देखील पाहून घ्या. आणि अजूनही संध्याकाळी 27 तारखेला आजच्या जे काही अलर्ट्स आहे त्या संदर्भात आपण रोज फेसबुकला 7:30 वाजता लाईव्ह आहोत, तो लाईव्ह देखील पाहण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात आणि सविस्तर सांगायचं झालं तर आज खानदेश, पश्चिम महाराष्ट्र या भागांना अलर्ट्स आहेत. मराठवाड्यातही अनेक ठिकाणी सध्या लाईव्हच्या टायमिंगला पाऊस चालू झालेला आहे. सकाळच्या पासून अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला नोंद झाली आहे. सर्वदूर हा पाऊस जोरदार असेल, पण बऱ्याच ठिकाणी तो अतिवृष्टीचा देखील इशारा घेऊन येतोय. आज बीड जिल्हा, जालना, परभणी, लातूर, हिंगोली, बुलढाणा अशा अनेक भागांचे, कुठल्या भागाचं नाव नको घेऊ असं झाले, अशा सगळ्या भागांमध्ये दमदार ते जोरदार हजेरी आहे. पण ज्यांना अलर्ट सांगितले त्यांनी अलर्टचं पालन करा, ही आपल्याला विनंती आहे. पुणे परिसर, सातारा, सांगली सुद्धा आज धुवाधार आहे. धाराशिव, सांगली, सोलापूर ह्या परित्यात देखील मुसळधार पावसाची आज नोंद होणार आहे. त्यामुळे आजचा दिवस सहन करा. पूर्व विदर्भातला पाऊस उद्या 28 तारखेच्या संध्याकाळी कमी व्हायला सुरुवात होईल आणि 29, 30, 1, 2 तारखेपर्यंत उघाड मिळणार आहे. ती कशी आहे? अतिवृष्टी होते लातूर जिल्ह्याला, अनेक ठिकाणी तो पाऊस अकोल्याकडनं विदर्भात अनेक ठिकाणी, मराठवाड्यात अनेक ठिकाणी होणार आहे. तसंच 27 सप्टेंबरला देखील अहिल्यानगर, अकोला, अमरावती, धुळे, जळगाव जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरला रात्री बेरात्री हा पाऊस कोणत्याही टायमिंगला अतिवृष्टी स्वरूपाचा पडू शकतो. मात्र खानदेश ह्यावेळी बराच जास्त आहे. मराठवाड्यातही अहिल्यानगर, बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेडचा, हिंगोलीचा समावेश या पावसात आहे. विदर्भाचाही सर्व भागांचा समावेश या भागामध्ये आहे. नाशिककरांना 27 तारीख काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी राहील, पण 28 तारीख ही अतिवृष्टीची राहणार आहे. त्यामध्ये बरेचसे तालुके येत आहेत, दक्षिणेकडील, पूर्वेकडील, उत्तरेकडील बरेच ठिकाणी, त्यामध्ये पुण्याचाही उत्तरेकडील भागांचा समावेश आहे. एक 28 तारीख जास्त प्रमाणामध्ये बघायला गेलं तर खानदेशलाही आहे. पण 28 तारखेला दुपारनंतर तिसरा पारच्या टायमिंगला लातूर, सोलापूर, बीड जिल्ह्याचा जोर थोडा उसरू शकतो, दिवस मावळता किंवा वगैरे रात्रीच्या वेळेला समजा, पण विदर्भातला जोर कायम राहू शकतो. पण 28 तारीख आपण पावसाची सांगतोय, पण याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र जास्त आहे आणि खानदेश जास्त आहे. सकाळच्या पारी जास्त झाला की दुपारपर्यंत तो कमी होऊ शकतो. आता येऊयात उघाडी संदर्भामध्ये, ज्याबद्दल मलाही आनंद होतोय सांगताना. 29 तारखेला एक सकाळचा झटका निघून जाईल मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला. त्यानंतर 29 तारखेला जसं जसं दिवस निघेल तसा तसा मराठवाड्यातली सोलापूर पसला भाग आणि धाराशिव, लातूर, बीड, जालना, अहिल्यानगर, नांदेड पट्टा, जालना जिल्हा, त्यानंतर सांगली जिल्हा, तुळजापूर वगैरे जे काही भाग आहे, श्रीगोंदा, कडाष्टी वगैरे या भागांचा पाऊस जोर कमी होईल. त्यामध्ये नाशिकचा पण जोर कमी होऊन जाईल 29 तारखेला, पण उशिरा. 29 तारीख आपण नाशिकसाठी फुल उघाड सांगतच नाही आहे. बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगरला उघाड आहे, पण याच्यामध्ये तुरळक ठिकाणी का होईना पाऊस होत राहील, चांगली क्लिअर उघाड नाही आहे. 80% उघाड म्हणतोय आपण याला, म्हणजे स्थानिक वातावरणाचं होणं, एखाद दोन ठिकाणी गावांना पडणं, 100 गावापैकी 20 गावांना पडणं म्हणजे 20% पाऊस आणि 80% उघाड. यामध्ये सुरुवात करू शकता तुम्ही, काही कामं करायची असतील. पण कामाचं नियोजन असं करायचं, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सांगतोय की झाकण्याची वस्तू सोबत ठेवायची, कारण की स्थानिक वातावरण झक ह्या 20% तुमचं गाव येऊ शकतं, बाकी गावानुसार हा अंदाज नसतो, हे तुम्हालाही माहिती आहे, कारण की हा चक्रीवादळाचा पाऊस आहे. 29 तारखेची उघाड पूर्ण मराठवाड्यामध्ये आहे, पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आहे, पण विदर्भाला मात्र, बुलढाण्याला मात्र, अकोला, अमरावतीला संध्याकाळी पाऊस येऊ शकतो. त्यामुळे झाकून ठेवण्याची व्यवस्था सोयाबीन काढता वेळेस इथे ठेवावीच लागणार आहे. चांगली उघड विदर्भाला पहिल्या दिवशी नाही आहे. 30 तारखेला म्हणजे 30 सप्टेंबरला पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण विदर्भ बऱ्याच ठिकाणी, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया आणि हे भाग वगळता बाकी पूर्ण विदर्भाला उघडीप आहे. हिंगोलीला, वाशिमला उघडीप आहे, अकोला च्या पण बऱ्याच भागांना उघडीप आहे. मराठवाडा संपूर्ण एकही जिल्हा मागे राहत नाही. 30 तारखेला पूर्ण उघाड आहे, दिवसभर उघाड आहे. संध्याकाळी तुम्ही झाकूनच ठेवता, त्यामुळे स्थानिक वातावरणाची भीती नाही आहे त्यामध्ये, पण उघाड चांगले आहे. अमरावती आहे, धुळे आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. पण उत्तरेकडील जे काही भाग येत आहेत जसे की अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया यांना मात्र लवकर उघाड मिळत नाही आहे. इथे उघाड आहे पण 40% भागांना पाऊस असेल, पण 40 ते 50-60% कधी होतील हे निसर्गाच्या हातात आहे. त्यामुळे इथे 100% किलो उघाड सांगत नाही आहे, पण 80-90% उघाड जे आहे ते मराठवाड्याला 30 तारखेला पुन्हा मिळते. हिंगोलीला बारीक सारीक येईल, स्थानिक वातावरणाचा पाऊस होत असतो, तुम्हाला माहिती आहे, बोललं सगळीकडे आहे. आता 2 तारखा समजल्यात, 29 आणि 30 तारीख. तर 1 तारीख बघा, 1 तारखेला सुद्धा मराठवाडा संपूर्ण उघाड आहे, संपूर्ण. यामध्ये अकोल्याचाही पावसाचा जोर उसवतोय, नागपूरचाही उसवतोय, मराठवाड्याचा महाराष्ट्रातला पाऊसच 1 तारखेला कमी होतोय, पण 80% उघाड आहे, 20% उघाड नाही. मग तुम्ही म्हणता हे 80 आणि 20% काय लावले, तर पहिले हे समजून घ्या, ठीक आहे. अचानकच उन्हामुळे एखाद्या गावाला 100 पैकी 20 गावांना पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी सटकारा, काही ठिकाणी जास्त पण वाहुनी पण, असं नाही म्हणत की वाहुनी होणारच नाही, तो होऊ शकतो, पण 20% भागांना. त्यामुळे दिवसा कामं करता येईल, 4-5 वाजता हा धाक राहील, कुठं 4-5 वाजता. त्यामुळे ह्या 29 पासून 1पर्यंत अशा प्रकारच्या संध्या आहेत. तर काही कमेंटमध्ये सांगा, काय कुठं काय हुकलं असेल तर तुम्हाला ते पण क्लिअर करतो. 2 तारखेला पण उघाडा आहे, पण 4-5 वाजता विदर्भात बऱ्याच ठिकाणी, मराठवाड्यातल्या नांदेड, हिंगोली भागात बऱ्याच ठिकाणी, मात्र लातूर आणि सोलापूर कमी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, अहिल्यानगरमध्ये आहे. ही 2 तारीख अशा प्रकारे जाईल, म्हणजे दसऱ्याचा दिवस आहे, पूर्व विदर्भात आहेच. पण या टायमिंगला कसं काम करायचं आहे, आपला लाईव्ह तर रोजच आहे, फेसबुकला 7:30 वाजता आणि यूट्यूबला आपण व्हिडिओ टाकतोय, त्यामुळे ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल, आता आपले 1 लाख व्हायला पण वेळ कमी लागणार नाही आहे, फक्त 10-15 हजार फॉलोअर्स कमी राहिले, 14,000च. त्यामुळे तो पण टप्पा पूर्ण करा. फेसबुकचा टप्पा फेसबुकच्या मित्रांनी पूर्ण केला, इंस्टाचा देखील 80,000 लवकर होते. म्हणजे आपण यंदा शेतकऱ्यांच्या मनामध्ये चांगलं उतरलं आहे, चांगल्या पद्धतीने माहिती दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या मधात प्रेम वाढले आहे. तर अशा प्रकारची कंडिशन आहे. 2 तारखेला पाऊस मोठा परत येतोय, विदर्भाचा समावेश आहे, व्याप्ती कमी आहे, मराठवाड्याला त्या दिवशी जास्त धाक नाही आहे, पण 20%ची फक्त थोडी तकलीफ आहे. पण याच्यामध्ये तकलीफ म्हणता येत नाही, सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर हे वातावरण 24 सप्टेंबरसारखं आणि 25 सप्टेंबरसारखं आहे, सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर. मग बघा त्या दिवशी कोणाला चांगली उघाड मिळाली, कुठे पाऊस पडलाय, त्यामध्ये फक्त गाव बदलून पडेल, पण उघाड चांगले आहे. हा व्हिडिओ उघाडीसाठी होता म्हणून एवढं स्पष्टपणे सांगितलं आहे. तर 27-28ला तर मुसळधार पाऊस आहे, ते तुम्हाला मी फेसबुकलाही सांगितलं, त्याचा व्हिडिओही काढलेला आहे. परत परत त्या पावसाचे व्हिडिओ सांगण्यात काही अर्थ नाही राहिला. मग <coughs> 3 ऑक्टोबर बघा, सॉरी मी 1 2 3 ह्या सप्टेंबर म्हणत गेलोय, ह्या ऑक्टोबर म्हणून समजून घ्या, चुकलंय माझ्याकडून थोडं, पण तुम्ही समजदार आहात. 1 2 3 तारखा फक्त आता ऑक्टोबरच्याच येतील, सप्टेंबरच्या येणार नाही आहेत. त्यामुळे 1 2 3 सप्टेंबर ऐकण्याच्या ऐवजी ऑक्टोबर समजा, किंवा म्हणलंही नसेल व्हिडिओमध्ये, पण उघाड मात्र चांगले आहे. 29 सप्टेंबरपासून ते 3 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला जशी सांगितली तशी 3 ऑक्टोबरला मराठवाडा संपूर्ण उघाड आहे. पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तोही 25%च्या हिशोबामध्ये. तीन दिवस तुम्हाला चांगली उघाड मिळते, कदाचित चारही दिवस चौथ्याही दिवशी उघाड मिळू शकते. पण तुम्हाला सविस्तर माहिती 28ला याच उघाडी संदर्भात कामे करता येईल, शेतकऱ्यांना किती मजूर लावायचे या संदर्भात देखील नियोजन लावतील, अशी परिस्थिती आहे. आता थोडक्यात ऐकून घ्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलंय. तर मराठवाड्यासाठी 4 दिवसाची संधी चांगली मिळते, ठीक आहे. त्यामध्ये 20% 10% पाऊस होत असतो, त्या 10% पावसाकडे सगळ्यांचे कामं ठेवले ते चालत नाही. मग आता कोणी मग मका असं काढायची कसं होईल, मकाला 8 दिवस तरी उघाड चांगली लागते, तेवढी उघाड मोठी नाही मित्रांनो. परत 5-6 तारखेपासून पाऊस वाढतोय. आणि एक जाता जाता असं सांगतोय मित्रांनो, यंदाचा पाऊस हा कायमचा कधी निघून जाईल अशा बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या, तर कायमचा निघून जाईल यासाठी अजूनही मॉडेल चांगल्या पद्धतीचा कोरड्या पावसाचा रिपोर्ट देत नाही आहे. मी बरेचसे प्रयत्न केले, 2-2 3-3 घंटे मध्यरात्री पण जागून पाहिलं, असा रिपोर्ट निघत नाही आहे. त्यामुळे तसा असला रिपोर्ट तर 1 महिन्याच्या अगोदर सांगेल. मग तुम्ही म्हणताल 1 महिना अजून पाऊस आहे का, तर साहजिक राहू शकतो. दिवाळीपर्यंत मॉडेलनुसार पाऊस सांगितलेला आहे, आपण तो 15 दिवस अगोदरच व्यक्त केला आहे, IMDनं पण ते जाहीर केले. आणि पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये 5-7 तारखेच्या पुढे अति भयंकर उष्णता वाढणार आहे, त्यामध्ये पाऊस हा विजांचा धोका येतोय, याबद्दल स्पष्ट सांगितलंय. तर मित्रांनो अजून काही सांगायचं राहिलं असेल तर कमेंट करा, तिथे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल, अन्यथा रिप्लायसाठी पुन्हा एक व्हिडिओ बनेल. जय शिवराय, धन्यवाद.